नमस्कार, या घडीची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर आलेली आहे ती म्हणजे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या अडचणीत आता मोठी वाढ झालेली आहे. एकनाथ शिंदे गटानं आता नार्वेकर यांना अडचणीत आणलेलं आहे. हायकोर्टानं नार्वेकरांना नोटीस पाठवलेली आहे. एकनाथ शिंदेंचा मास्टर प्लॅन फसलेला असून या मास्टर प्लॅनमध्येच विधानसभा अध्यक्ष नार्वेकर यांचा करेक्ट कार्यक्रम झालेला आहे. राहुल नार्वेकर या मास्टर प्लॅनमुळे अडचणीत आलेले आहेत. दरम्यान काल ठाकरे गटाने जनता न्यायालय पत्रकार परिषद घेऊन अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यावर अतिशय गंभीर आरोप केलेले होते. निवडणूक आयोगाला सादर करण्यात आलेली कागदपत्रे आणि पुरावे या पत्रकार परिषदेत दाखवून शिवसेनेने राहुल नार्वेकर यांच्यावर गंभीर आरोप केलेले होते. तर इकडे शिंदे गटानेही राहुल नार्वेकर यांच्या विरोधात मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतलेली होती. यावर मुंबई उच्च न्यायालयाने महत्त्वाचे पाऊल उचललेले आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना म्हणजे शिंदे गट 16 आमदार प्रकरणी सर्व आमदार पात्र असल्याचा निर्णय दिला आहे. त्यासोबतच त्यांनी ठाकरे गटाचे आमदारही पात्र असल्याचा निर्णय दिलाय. मात्र याच निर्णयावरून शिंदे गटाने अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना अडचणीत आणलेले आहे. अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निर्णयाविरोधात शिंदे गटानं मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केलेली आहे. महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या आमदारांना अपात्र ठरू नये या आदेशाला आव्हान देणारी याचिका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेने मुंबई उच्च न्यायालयात दाखल केलेली आहे. या याचिकेवरून मुंबई उच्च न्यायालयाने बुधवारी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि उद्धव ठाकरे गटातील 14 आमदारांना नोटीस बजावलेली आहे. न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी आणि न्यायमूर्ती फिरदोश पुनीवाला यांच्या खंडपीठानं महाराष्ट्र विधिमंडळ सचिवालयाला नोटीस बजावलेली आहे. तसंच सर्व प्रतिवादींना याचिकेवर प्रतिज्ञापत्र दाखल करण्याचे निर्देशही न्यायालयाने दिलेले आहे. खंडपीठाने या प्रकरणाच्या सुनावणीसाठी 8 फेब्रुवारीची तारीख निश्चित केली आहे. शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचे मुख्य व्हीप भरत गोगावले यांनी प्रतिस्पर्धी गटातील 14 आमदारांविरोधात दाखल केलेल्या याचिकांमध्ये अपात्रतेच्या याचिका फेटाळल्याच्या विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या 18 जानेवारीचा आदेश हा वैधता, योग्यता आणि अचूकता या निकषांना आव्हान देत आहेत असं म्हटलेलं आहे.